ते शेवटी फक्त मुलीच्या बापाची भेट घेण्याची त्याची इच्छा असती. मनाच्या अपेक्षापेक्षा लग्न चांगलं झालं म्हणून शेवटी त्या मुलीच्या बापाचा शोध घेत घेत येतो. मुलीचा बाप स्वयंपाकघरामध्ये कोपऱ्यात बसलेला असतो, कारण ते दोन चार एकर गेलेला असतो, ते काला फिरून बिचारे. पण हे म्हणतं माझ्या अपेक्षापेक्षा काय झालं, लग्न चांगलं झालं. आणि म्हणला जाता जाता एकदा तुम्ही काय करा, मला गळा भेट द्या, आलिंगन द्या. आता मुलीचा बाप आलिंगन देतो, पण त्या आलिंगनामध्ये प्रेम असते का? त्याला नाही इलाज असतो, आलिंगन द्यावं लागतं, पण प्रेम नसते. ते म्हणतात अरे आलिंगन देणं फुकट आहे का म्हणे, दोन तीन एकर रान गेलं म्हणलं लग्नाला पोरीचं. सांगा, आलिंगन आहे पण त्याच्यात प्रेम नाही. पण परमार्थामध्ये आलिंगनही आहे आणि प्रेम सुद्धा आहे.
प्रेमे आलिंगिता निवेतनु मन ओ, प्रेमे आलिंगिता निवेतनु मन ओ. आयशा गौळणी त्या आनंद भरिता, आयशा गौळणी त्या आनंद भरिता.
आयशा गवळणी त्या आनंद भरिता, आयशा गवळणी त्या आनंद भरिता.
ए शुकादिकाची हृदयीचे ध्यान, आम्हा सापडले वन करिता साधन,
आम्हा सापडले
साधन सहज पाचारिता येतसे धावून,
येतसे धावून.
प्रेमे आलिंगिता निवेदनु मनव, प्रेमे आलिंगिता निवेदनु मनव. आयशा गौळणी त्या आनंद भरिता.